नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Current अफेअर्सच्या नवीन एका अपडेटमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीवर आधारित महत्वपूर्ण असा घटक पाहणार आहोत, ज्यामध्ये स्पोर्ट्स विषयी आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. ज्यामध्ये नुकतीच या ठिकाणी हॉकी आशिया कप पार पडली, त्यामध्ये भारताला याचे विजेतेपद मिळालेलं आहे. तर मित्रांनो, Current अफेअर्सची तयारी करताना किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करताना कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवली पाहिजे, ज्यामुळे काय होईल तर आपल्याला सातत्यामुळे यश मिळते. म्हणजे कन्सिस्टन्सी is a success, म्हणजे आपण जर सातत्य ठेवत असाल तर आपल्याला सक्सेस नक्की मिळते. तर मित्रांनो पहा, या ठिकाणी आपल्याला सातत्य असंच ठेवायचं आहे आणि आपल्या स्पर्धा परीक्षेची हे जे ज्योत आहे प्रज्वलित केलेली असंच तेवत ठेवायचं आहे. तर पहा, या ठिकाणी आपल्या सर्वांना माहित आहे हॉकी हा आपला राष्ट्रीय खेळ आहे. तर पहा, या ठिकाणी आपल्या बिहारमध्ये, आपल्या देशामध्ये या ठिकाणी हॉकीचे आशिया कप पार पडले. पहा, पुरुष हॉकी आशिया कप 2025. मागच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल सविस्तर माहिती पाहिलेली आहे, तरी सुद्धा या विजेतेपदाबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. तर या ठिकाणी पहा, आयोजन कुठे करण्यात आलेले होते या ठिकाणी पुरुष आशिया कप 2025 चे, तर राजगीर, बिहार मधील राजगीर येथे करण्यात आलेले होतं. पहिल्यांदा हे आयोजन करण्यात आलेले होतं आणि या ज्या स्पर्धा झालेल्या आहेत याचे आयोजन राजगीर बिहार येथे करण्यात आलेले पहिल्यांदा. त्यानंतर या ज्या स्पर्धा झाल्या 29 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर या कालावधीमध्ये झालेल्या आहेत. तर याचा निकाल लागला आणि भारताला विजेतेपद मिळालं. तर पहा, या ठिकाणी पहा आवृत्ती, बघा आवृत्ती कितवी आहे, तर पहा या ठिकाणी 12वी आवृत्ती आहे. आणि धसकटासारखे करायचं नाही, स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला कंटिन्युटी ठेवलीच पाहिजे तरच आपल्याला यश मिळते. तर या ठिकाणी पहा, ही 12वी आवृत्ती आहे कशाची, तर पुरुष हॉकी आशिया कपची ही जी 12वी आवृत्ती आहे. आता यापुढे जी होईल ती 13वी आवृत्ती राहील. तर या ठिकाणी पहा, कॅप्टन कोण होतं पुरुष हॉकी आशिया कप 2025 चे, तर हरमनप्रीत सिंग हे होते. त्यानंतर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे शुभंकर. शुभंकर काय होतं, तर चांद हा होता, जे की दोघांच्या कॉम्बिनेशन न बनवलेला आहे. कोण, तर वाघ आणि मेजर ध्यानचंद यांना ट्रिब्यूट करण्यासाठी, म्हणजे त्यांना मान देण्यासाठी, मानवंदना देण्यासाठी हे जे चांद, म्हणजे जे चांद हे शुभंकर बनवण्यात आले ते ह्या दोघांना मिळून वाघ आणि मेजर ध्यानचंद. मेजर ध्यानचंद यांना आपण काय म्हणतो, तर हॉकीचे जादूगार म्हणतो. तर या दोघांच्या कॉम्बिनेशनमुळे हा चांद हा शुभंकर बनलेला आहे आणि यामुळे काय तर मेजर ध्यानचंद यांना मानवंदना देण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. तर या ठिकाणी एकूण संघ मागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलेली आहे. तर एकूण संघ किती होते, तर 8. भारत, चीन, जपान, कझाकिस्तान, दक्षिण कोरिया, बांगलादेश, त्यानंतर मलेशिया आणि चीनी ताइपे. तर या ठिकाणी विजेतेपद कोणाला मिळालेलं आहे? तर फायनल मध्ये पहा, फायनल जे होतं ते कोणामध्ये झालेलं आहे? तर भारत आणि दक्षिण कोरिया. तर या ठिकाणी भारत 4 तर 1 दक्षिण कोरिया. त्यामध्ये विजेता कोण होता? तर विजेता कोणाला? तर भारताला विजेतेपद मिळालेले आहे. त्यामध्ये उपविजेतेपद कोणाकडे गेलेले आहे? तर उपविजेतेपद दक्षिण कोरियाकडे गेलेले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्याला परीक्षेमध्ये जर असे प्रश्न विचारले की पुरुष हॉकी आशिया कप 2025 चे विजेतेपद कोणी पटकावले, जे की आपल्या सुरुवातीला प्रश्न स्क्रीनवर दिसलेला आहे, तर या ठिकाणी आपल्याला भारत असा चटकन उत्तर आलं पाहिजे. आणि या ठिकाणी प्लेअर ऑफ the match पहा, प्लेअर ऑफ the match पुरुष हॉकी, आपल्याला जर प्रश्न विचारला असा पण पुरुष हॉकी आशिया कप 2025 चे प्लेअर ऑफ the match कोणाला देण्यात आले? तर या ठिकाणी पाहू शकता दिलप्रीत सिंग याला प्लेअर ऑफ the match देण्यात आलं. लक्षात ठेवा, समजते? तर पहा या ठिकाणी डोकं शांत ठेवायचं आणि धसकटासारखं करायचं नाही. पहा या ठिकाणी उपविजेता कुणाला? तर दक्षिण कोरिया आणि भारताला विजेतेपद मिळालेलं आहे. तर पात्रता पहा या ठिकाणी पात्रता, हे जे पुरुष हॉकी आशिया कप 2025 झाले याची जी पात्रता, या खेळामुळे पात्रता, भारत जे आहे ना फायनल खेळलं, फायनल खेळल्यानंतर विजेतेपद मिळालं, त्यामुळे या भारताला पात्रता मिळालेली आहे. कुठे? तर पहा या विजयामुळे, हे जे विजय मिळालेले आहे पुरुष हॉकी आशिया कपचे जे विजय मिळालेले आहे भारताला 2026 चे जे विश्व चषक होणार आहे त्यासाठी पात्र झालेला आहे भारत. पहा या विजयामुळे, कोणत्या पुरुष हॉकी आशिया कपमुळे भारत हा 2026च्या विश्वचषकासाठी पात्र ठरलेला आहे. समजतंय? तर या ठिकाणी पहा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. या ठिकाणी या विजयासह भारत जो आता विजेतेपद पटकावलेला आहे 2025 चे आशिया कप, या विजयासह भारताला याआधी 3 वेळेस भारताने आशिया कप पटकावलेला आहे, म्हणजे ही चौथी वेळेस आहे. चौथ्यांदा भारताने काय केलेलं आहे? तर पुरुष हॉकी आशिया कप पटकावलेला आहे. त्यामध्ये पहा या वर्षीचे 2025 चे चौथे आहे. तर भारताने हा किताब पहा, भारताने व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे, परीक्षेला असं पण विचारलं जाऊ शकते की भारताने याआधी या ठिकाणी पुरुष हॉकी आशिया कप 2025 हे जे चषक होतं, काय आशिया कप होतं, तर या ठिकाणी भारताने पुरुष हॉकी आशिया कप हे कितव्यांदा पटकावलेलं आहे असं सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर भारताने हॉकी पहा हॉकी आशिया कप किताब याआधी किती 2003, 2007, त्याचबरोबर 2017 मध्ये जिंकले होते. तर या वर्षीचे 2025 पहा 2025 चे जे झाले आहे ते हे चौथ्यांदा विजेतेपद पटकावलेले आहे, लक्षात ठेवा. आणि यामध्ये आपल्याला या ठिकाणी पुरुष हॉकी आशिया कप यावर महत्वाचे काही प्रश्न पडतील परीक्षेमध्ये. आपल्याला याची स्क्रीनशॉट मारून घ्यायचा आहे, नाहीतर नोट डाऊन करून घेता येईल तर नोट डाऊन करून घ्या. अत्यंत महत्वाचा घटक या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. या ठिकाणी जर काही शब्द चुकत असतील तर या ठिकाणी क्षमा करा, कारण गडबडीमध्ये होऊ शकते. त्यामुळे आपण या ठिकाणी पहा, हे जे आहे आपल्याला समजलं असेल, पुरुष हॉकी आशिया कप राजगीर येथे पार पडलं, बिहार फर्स्ट टाइम 29 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर या कालावधीमध्ये. आवृत्ती होती 12वी. कॅप्टन कोण होते तर हरमनप्रीत सिंग, शुभंकर चांद वाघ आणि मेजर ध्यानचंद यांना मिळून बनवले. त्यानंतर एकूण संघ 8 होते. त्यानंतर फायनल भारत आणि दक्षिण कोरिया याच्यामध्ये झाली होती, तर विजेतेपद भारताला मिळाले, दक्षिण कोरियाला उपविजेतेपद. त्यानंतर प्लेअर ऑफ the match कोणाला तर दिलप्रीत सिंग याला. या ठिकाणी पात्रता या विजयामुळे भारताला काय पुरुष हॉकी आशिया कप या विजेतेपदामुळे, या पुरुष हॉकी आशिया कप खेळल्यामुळे आणि याच्या विजेतेपदामुळे भारताला 2026च्या पुढच्या वर्षीच्या वर्ल्ड कप साठी आपल्याला या ठिकाणी पात्रता मिळालेली आहे. तर या ठिकाणी व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आपल्याला समजले असेल, भारताने याआधी किती 2007, 2003, 2017, त्यानंतर 2025 मध्ये असे 4 वेळेस विजेतेपद पटकावलेले आहे. तर मित्रांनो, हे होते आपल्या हॉकी आशिया कप बद्दलचे महत्वाचे अपडेट, त्याचबरोबर Current अफेअर्स. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ समजला असेल, त्याचबरोबर अपडेट कळाली असेल, तर मित्रांनो अशाच Current अफेअर्सच्या महत्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या या फेसबुक पेजला व युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कारण Current अफेअर्सचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत जातील. आणि मित्रांनो, आलतू फालतू व्हिडिओ लाईक करण्यापेक्षा एज्युकेशनल व्हिडिओला लाईक करत चला. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.